तारा नसते का? पहा, हे लहान पोरांचं काय चालू आहे तर मस्त मोबाईल पाहणं चालू आहे आणि त्यांचं एंटरटेनमेंट करणं चालू आहे. काय आहे सांग, कशाचे पाकिट करणं चालू आहे?
नाही नाही, समृद्धीचं लग्न 26 जानेवारीला आहे. त्यासाठी लग्नाच्या आधी मेथकूट, येसर आणि कूट चटणी हे साहित्य करत असतात.
हो का?
आणि मेथकूट हे आपल्या देवब्राह्मणाच्या दिवशी जेवणात वाढतात, मेथकूट, कूट चटणी.
करायला करायला हां. हो.
आणि येसर लग्न झाल्यानंतर ते लग्नाचा शीन घालवण्यासाठी उतारा म्हणून.
तारा नसते का?
त्याच्यासाठी करतात.
हं.
शीन घालण्यासाठी हे सगळं साहित्य करतात.
हां.
तर लग्न झाल्यानंतर आपण आहेर देतो, त्याच्यासोबत आपल्या आपुलकीच्या जवळच्या माणसांना आहेर आणि मेथकूट, येसर ही देण्याची प्रथा आहे.
हां. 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 हां, म्हणजे आहे आपुलकीचे म्हणजे बघू.
आपले जवळचे लोक, जवळच्या लोकांना, नातेवाईकांना.
हां.
ठिकाणी जाऊ नये.
हो का?
हा.
ते का म्हणजे लेकी बाळीला पाठवू नये ना, बहिणी
हा, पाठवू नये.
लेकी बाळीला.
हां. हो का?
ए, टाकायचं का नाही?
त्याच्यामुळे येसर कसं करायचं सांग ना.
मला हे सर हे इकडे माझी
सांग ना.
नाही नाही.
एक वाटी गहू घ्यायची, एक वाटी, अर्धी वाटी मुगाची डाळ घ्यायची, अर्धी वाटी उडदाची डाळ घ्यायची आणि मग धने, जिरे हे सगळं वेगवेगळं भाजून, तांदूळ अर्धी वाटी तांदूळ अर्धी, आणि बाजरी जर टाकली तर खूप छान लागते, बाजरी वेगळीच चव येते.
हां. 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 हो.
तर हे सगळं हे करायचं, भाजायचं चांगलं.
हां, येस मग.
हा, भाजायचं छान तेलामध्ये आणि ते बारीक करून मिक्सरमधून काढून करून काय बारीक करायचं किंवा गिरणीतून आणायचं.
हं. हां. हां.
आणि ते काय पद्धत आहे, अं?
मग.
हो. आणि काय पद्धत असते त्याची, येसर केला, येसर आणि मेथकूट लग्नाच्या वेळेस दोन्ही बरोबर करतात.
हां. हां. हां.
का बरोबर करतात माहिती? दिवशी येसर केला, त्या दिवशी मसाला केला, म्हणजे येसर आधी काढून घ्यायचा, पुन्हा मसाला भाजला ना, तो मसाला येसरमध्ये मिक्स करायचा.
हो. हां. हो.
मग ते त्याची टेस्ट वेगळीच येते.
काळा मसाला ना? हो का?
काळा मसाला. ते दोन्ही बरोबर घेऊन असं आपला घेऊनही करू शकतो, पण जो एका दिवशी, हा, जर एकाच दिवशी केला की ती वेगळीच टेस्ट येते त्याची.
वरणासारखा फोडणी घालायचा ना मग? बरं, वरणासारखं फोडणी घातलं तरी चालतं.
आणि नंतर मग फोडणी जसं आहे तसं फोडणीच घाला करायचं ना, तर तेल टाकायचं, मोहरी टाकायची, कांदा टाकायचा आणि ते गरम तेलात येसर टाकायचं थोडंसं आणि मग हा, थोडं हलकंसं, आणि आधी भाजलेलंच असतं ना, त्यामुळे जास्त भाजायचं काम नाही.
हां. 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 हो, आणि भाजायचं. हां. हो हो हो. गरम पाणी टाकून द्यायचं.
गरम पाणी टाका, थंड टाका, कोणते जमते.
हो. हो.
मग काळा मसाला, तिखट, हळद, मीठ हे सगळं त्याच्यात टाकायचं आणि एकदम मस्त लागते, छान लागते.
हो. बरं. मग भाकरीसोबत काय? हो.
येसर भात, येसर खिचडी छान लागते.
हो का? अजून? हो का?
भाकरीसोबत, पण भाकरी सहसा करत नाही, खिचडी येसर करतात लग्नाच्या ह्याच्यात.
खिचडी. हो. आचारी, इंजिनियर आचारी बोलायला खास. चला इकडे बा थोडा. हां. कशाचे भजे? कांदा भजे.
किती छान. कोण कोण बसणार आहे त्यात?
मागे ते हे बघ. मी बसू का? मी कुठे बसू? जाऊ का त्याच्यात?
नाही, तू चालव म्हणे, तू ऑटो चालव म्हणे.
जाऊ का मी त्याच्यात? जाऊ दे ना त्याच्यात.
साडी आहे.
चला नवाडे.
जाऊ का त्याच्यात?
आमचे मोठे बंधुराज पुरुषोत्तम नवाडे व उर्मिला नवाडे यांचा आज 34वा लग्नाचा वाढदिवस आहे.
हां. हां. हां.
त्यानिमित्ताने आज त्यांची विशेष शुभेच्छा देण्यासाठी सर्वजण जमा या ठिकाणी झालेले.
हो.
तर सर्वांनी त्यांना भरभराटीसाठी व नवीन येणाऱ्या आयुष्य, येणाऱ्या जीवनामध्ये यश मिळावं, त्यांना सुखशांती मिळावं, दीर्घायुष्य त्यांना प्राप्त व्हावं, यासाठी त्यांच्यासाठी सर्वांनी प्रार्थना करावी.
हो. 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 आणि काही नाश्ता वगैरे प्रयोजन आहे का नाश्त्याचं?
हा, त्यानंतर मग नाश्त्याचा एक कार्यक्रम होऊन जाईल.
हो.
सर्वांना आणि जेवण करा, नाश्ता केल्याशिवाय कोणी, अल्पाहार केल्याशिवाय कोणी या ठिकाणाहून जाऊ नये.
कीप क्वाईट, शांतता ठेवा. झालं. नाश्ता कोणी केला तयार? ज्यांचा अॅनिव्हर्सरी आहे त्यांनीच.
नाश्ता केला ज्यांची अॅनिव्हर्सरी आहे त्या दोघांनीच नाश्ता आजचा तयार केलेला आहे.
हो का? वा, बघू आता. चला मग आपण सगळे मिळून सेलिब्रेशन करू.
अत्युत्तम नाश्ता.
घ्या वहिनी.
ॐ आनो भद्राः जन्तु विश्वतो जथा सदमिर्गदे आसन्न प्रायो रक्षितारो दिवे दिवे देवानां भद्रासुवतिरजु यथा देवानाम् आयुः प्रतिरन्तु जीवसे तान् पूर्वयानि विदाहूमहे वयं भगं मित्रमदितिं दक्षमसृतं मातुकस्पतिं धियञ्जिन्वमवसे हूमहे वयं वा पूखानो जथा वेदसा वसर्वे रक्षिता.
नवरी कुठे? इकडे बघ. वा.
या हातामध्ये चाकू.
व्हिडिओ.
या. अनन्या कमिंग.
हो. सुरेखाताई आहे. पहा, इतक्या छान अशा मस्त तळून राहिल्या. टाका त्याच्यामध्ये, टाका ना ते. हां, बिट्ट्या केलेल्या तळणाच्या खुसखुशीत झाल्या हो. खूप मस्त आलेलं आहे. याच्यासोबत काय काय केलं म्हटलं सांगा ना. काय काय केलं याच्यासोबत जेवणासाठी? वरण, भाजी, वांगे, वांगे. हां हो हो का, मस्त तर्रीची भाजी केलेली, छान पुलाव केलेला आहे. एक नंबर जेवण आहे. चला आता तुम्हाला दाखवते मी तिकडे आमची पंगत बसलेली आहे. दिवसच वाटून राहिला.
हो, महिला दिवस.
हां, महिला दिन.
आता सगळे महिला दिवस.
बस भाजी वाट. हे मसाल्याचे वांगे, भात, त्याच्यात वरण आहे, बिट्ट्या. भाजीला रस्सा नाही केला का ग? हो, भाजी वाढायची.
हा, सलाड सलाड.
चला घ्या, मस्त असं छान जेवण तयार झालेलं आहे.
आज स्वयंपाक औरंगाबादच्या भाऊजींनी सर्व स्वयंपाक केलेला आहे. त्या स्वयंपाकात दाल बाटी, वरण, वांग्याची भाजी आणि अजून पुलाव हा उत्कृष्ट उत्कृष्ट प्रकारे सगळ्यांनी स्वाद घेतलेला आहे. अतिशय सुंदर स्वयंपाक झालेला आहे. त्याबद्दल त्यांचे धन्यवाद.
शेफ उत्तम नवाडे, उत्तम काका.
तुम्ही पण स्वाद घ्यायला या.
एकच नंबर. असं काय टाटा बाय बाय जेवण जेवण सांग ना.
इथून घे सुरुवात, इथून इथून.
सांगा ना, स्वयंपाक कसा झाला सांग.
एकदम मस्त आला.